काय तुम्हाला माहिती आहे का की वर्षात या दिवशी वैकुंठाचे दरवाजे उघडले जातात? एक असा दिवस ज्या दिवशी भगवान विष्णू आपल्या सर्व भक्तांसाठी वैकुंठ म्हणजेच स्वर्गाचे द्वार सर्वांसाठी उघडे करतात. एक असे व्रत जे तेवीस एकादशी केल्यासमान मानले जाते, हीच ती वैकुंठ एकादशी. हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा असणार आहे, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. वैकुंठ एकादशी काय असते जाणून घेऊया. याच एकादशीला मोक्षदा एकादशी, पुत्रदा एकादशी, भागवत एकादशी किंवा मुक्कोटी एकादशी असेही म्हणतात. ही एकादशी येणाऱ्या तीस डिसेंबर दोन हजार पंचवीसला आहे. या एकादशीचे फळ हे बाकीच्या तेवीस एकादशी समान मानल्या जाते. का ही एकादशी एवढी महत्त्वाची आहे? हिंदू पंचांगानुसार मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी म्हणजेच वैकुंठ एकादशी. ही एकादशी इतकी महत्त्वाची का आहे तर कारण या दिवशी भगवान विष्णूंनी असुरांचा नाश केला आणि सर्व देवतांना वैकुंठ लोकात स्थान दिले. म्हणूनच या दिवशी वैकुंठाचे द्वार उघडते, मृत्यूनंतर मुक्ती मिळते अशी श्रद्धा आहे. समुद्रमंथनातून अमृताची प्राप्ती याच दिवशी झाली होती. आता जाणून घेऊया वैकुंठ एकादशीची पद्मपुराणातील उत्पत्ती कथा. खूप प्राचीन काळाची गोष्ट आहे. मूर नावाचा एक भयंकर असुर होता. तो इतका शक्तिशाली होता की देव, ऋषी, यक्ष सगळे त्याला घाबरत होते. मूर असुराने स्वर्गलोकावर आक्रमण केलं. इंद्र, वरुण, अग्नी सगळे पराभूत झाले. घाबरलेले देवता भगवान विष्णूंना शरण गेले. भगवान विष्णूंनी मूर असुराशी भयंकर युद्ध केलं. अनेक दिवस युद्ध चाललं, पण मूर असुर मरतच नव्हता. शेवटी विष्णू भगवान बद्रिका आश्रमातील एका गुहेत विश्रांतीस गेले. तेव्हा भगवानांच्या तेजातून एक दिव्य शक्ती प्रकट झाली, ती म्हणजेच एकादशी देवी. मूर असुराने भगवान विष्णूंना झोपेत मारायचा प्रयत्न केला, पण तेवढ्यात एकादशी देवीने उग्र रूप धारण केलं. तिच्या एका प्रहारात मूर असुराचा नाश झाला. भगवान विष्णू प्रसन्न झाले आणि म्हणाले, आजपासून तू एकादशी नावाने पूजली जाशील. जो मनुष्य या दिवशी व्रत करेल त्याला वैकुंठाची प्राप्ती होईल. मित्रांनो, वैकुंठ एकादशी व्रत कसं करायचं असतं तर पहाटे ब्रह्ममुहूर्तावर स्नान करावे, भगवान विष्णूंची पूजा करावी, तुळशी अर्पण करावी, ओम नमो भगवते वासुदेवायचा कमीत कमी एकशे आठ वेळा जप करावा, दिवसभर उपवास किंवा फलाहार करावा, रात्री हरिनाम कीर्तन करावे आणि विशेष म्हणजे द्वादशीला पारणा करणं अत्यंत आवश्यक आहे. दक्षिण भारतामध्ये विशेषतः तिरुपती, श्रीरंगम, पंढरपूर इथे या दिवशी वैकुंठ द्वाराचे दर्शन केलं जातं. असं मानतात की या द्वारातून दर्शन घेतलं तर थेट मोक्षमार्ग खुला होतो. शास्त्र सांगतं, हे व्रत केल्यामुळे पापांचा नाश होतो, संकटांपासून मुक्ती मिळते, कुटुंबात सुखशांती येते आणि शेवटी वैकुंठ प्रा प्राप्ती होत असते. वैकुंठ एकादशी व द्वादशी व्रताचे महत्त्व सांगणारी अत्यंत आणखी एक प्रसिद्ध अशी कथा, दुर्वास ऋषी आणि राजा अंबरीश यांची कथा. अयोध्येचा राजा अंबरीश हा भगवान विष्णूंचा परमभक्त होता. त्याचं मन विष्णूचरणी लीन असे, त्याची वाणी हरिनामात असे, त्याचे हात दानधर्मात आणि पाय तीर्थयात्रेत असत. तो वैकुंठ एकादशीचं व्रत अत्यंत श्रद्धेने करायचा. एकदा वैकुंठ एकादशी व्रत केल्यानंतर द्वादशीच्या पारण्याच्या वेळी दुर्वास ऋषी राज राजदरबारी आले. राजा अंबरीश म्हणाला, महाराज, कृपया भोजन स्वीकारा. दुर्वास ऋषी म्हणाले, मी स्नान करून येतो. आणि ते नदीकाठी गेले, पण बराच वेळ परतलेच नाहीत. मित्रांनो, द्वादशीचं पारणं योग्य वेळेत न केल्यास व्रत निष्फळ ठरतं. राजा अंबरीश धर्मसंकटात पडला. तेव्हा ऋषींनी सांगितलेल्या धर्मानुसार त्यांनी फक्त तुळशी जलाचा एक थेंब घेतला आणि पारणा पूर्ण केला. दुर्वास ऋषी परत आले आणि संतापले. माझ्या आधी तू भोजन केलंस असं म्हणत त्यांनी एक भयानक राक्षस निर्माण केला, जो राजाला मारायला धावला. तेवढ्यात भगवान विष्णूंचं सुदर्शन चक्र प्रकट झालं आणि त्या राक्षसाचा नाश केला. सुदर्शन चक्र दुर्वास ऋषींच्याच मागे लागलं. ते ब्रह्मा, शंकर, इंद्र सगळीकडे गेले, पण कोणीही त्याला वाचवू शकले नाही. शेवटी भगवान विष्णू म्हणाले, मी माझ्या भक्तांच्या अधीन आहे. राजा अंबरीशकडेच शरण जा. दुर्वास ऋषी राजाकडे परत आले आणि क्षमा मागितली. राजा अंबरीशने भगवान विष्णूंची प्रार्थना केली आणि सुदर्शन चक्र शांत झालं. ही कथा आपल्याला सांगते एकादशी द्वादशी व्रताचे महत्त्व. भक्तीसमोर अहंकार टिकत नाही. भगवान विष्णू आपल्या भक्तांचे स्वतः रक्षण करायला येतात. आता जाणून घेऊया एकादशीचे महत्त्व काय आहे. असं म्हणतात की या दिवशी वैकुंठाचे द्वार उघडले जाते व मोक्षाची प्राप्ती होते. जन्म मृत्यूंच्या फेऱ्यातून मुक्ती मिळते. या व्रतामुळे सात जन्मातील पाप नष्ट होतात. या दिवशी ब्रह्मांडाची प्रचंड ऊर्जा असते. याच दिवशी गोकर्ण, गया, रामेश्वर इथे पितृमोक्षासाठी पूजासुद्धा केली जाते. आता जाणून घेऊया या एकादशी व्रताचे नियम. सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठावे, स्नान करावे, भगवान विष्णूंचे स्मरण करावे, व्रताचा संकल्प करावा, पूजा करावी, मंत्रजप करावा. ओम नमो भगवते वासुदेवाय. या दिवशी फक्त फलाहार करावा किंवा उपवासाचेच पदार्थ खावेत. द्वादशीला पारणा करावा, अन्न मात्र खाऊ नये. या एकादशीच्या व्रताच्या दिवशी श्री नंग रंगनाथस्वामी मंदिर तामिळनाडू, तिरुपती, पंढरपूर, पद्मनाभस्वामी मंदिर इथे वैकुंठाचे द्वार उघडले जातात व भक्तांना दर्शन दिले जाते. या दिवसाला खूप महत्त्व आहे. या एकादशीच्या दिवशी काय काय लाभ होतो ते जाणून घेऊया. भगवान विष्णूंची कृपा होते, वैकुंठधामाची प्राप्ती होते, आत्म्याची शुद्धी होते, शरीरशुद्धी होते, पापांचा नाश होतो, नकारात्मक विचार नष्ट होतात, पाचनतंत्र सुधारते, क्रोध नियंत्रणात राहतो. फक्त ही धार्मिक पूजा नाही, तर आत्म्याची शुद्धी आहे, देवाला प्राप्त करण्याची क्रिया आहे. जो भक्त भगवान विष्णूंच्या चरणी लीन होतो, भगवान विष्णूंना शरण जातो, त्याच्यासाठी वैकुंठाचे द्वार सदैव खुले असते. ओम नमो भगवते वासुदेवाय.